तर फायनली हे बघा, मी जे किचनसाठी आपल्याला असतात का नाही त्या भरण्या घेतलेल्या आहेत. तर आम्ही डीमार्टला गेलो होतो आणि तिथे गेल्यानंतर मला शूट करायचं होतं, परंतु गर्दी एवढी होती ना की शूट करायचं ना ते मोबाईल कसा पकडावा आणि काय पिल्लूला कसं पकडावं हे सुद्धा कळत नव्हतं, एवढी गर्दी होती. कारण 10 तारखेपर्यंत काहीतरी ऑफर असतात आणि तसं बघायला गेलं तर पुण्यातील सर्व लोकांचा पेमेंट हे शक्यतो 10 तारखेपर्यंत होत असतं आणि प्रत्येक जणाला बाजार हा घ्यायचाच असतो किंवा किराणा भरायचाच असतो. तर हे बघा, फायनली मला भरण्या घ्यायच्या होत्या. प्रत्येक महिलेची इच्छा असते की आपल्या किचनमध्ये नवनवीन वस्तू ठेवण्यासाठी किंवा आपलं किचन सुसज्ज असावं, छान असावं, असं प्रत्येक महिलेची इच्छा असते. तर हे बघा, मला सुद्धा अशा छान छान भरण्या घ्यायच्या होत्या साहित्य ठेवायसाठी आणि मी त्या घेतल्या फायनली. तर कसं वाटत आहेत मला नक्की सांगा. आणि ह्या 79 रुपयाला 4 भरण्या भेटलेल्या आहेत. अशा मी 8 घेतलेल्या आहेत, ग्रीन कलरच्या आणि क्रीम कलरच्या अशा 8 आहेत. यामध्ये अर्धा किलोपेक्षा जास्त सगळं काही बसतं. हे अर्धा अर्धा किलोचं सगळं बसलेलं आहे आणि तरी जागा रिकामी आहे. तर कसं वाटलं नक्की सांगा.